नमस्कार लाडक्या बहिणीला नमस्कार. अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात मोठी बातमी लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. बारा लाख सत्याऐंशी हजार लाडक्या बहिणीला काल पैसे जमा झाले, आज सदुसष्ट लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. ठीक आहे, महिला व बालकल्याण मंत्री ज्या आहेत अगोदर ज्या होत्या त्याच सध्या त्यांना खातं दिले, त्या म्हणजे आदिती तटकरे. या आदिती तटकरे आता लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी दिली की बारा लाख सत्याऐंशी हजार महिलांना काल पैसे जमा झाले आणि आज सदुसष्ट लाख महिलांना पैसे जमा झाले. आज सकाळी आता जर पाहिलं तर आठ वाजून सदोतीस मिनिटाला लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले. तुम्हाला जमा झाले की नाही एकदा चेक करू घ्या. एस एम एस सुद्धा आलेला आहे. अत्यंत महत्वाची अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनल नवीन असताना अजून चॅनल तुम्ही सबस्क्राईब करत नाही तर नक्की चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. इथे जर पाहिलं असेल तर सुरुवातीला येऊया आपण. सुरुवात अगोदर पैसे आले जमा. बघा सकाळी किती वाजता आले पैसे, आज सकाळी पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे, आठ वाजून <clears throat> आजचेच दिसते का पंचवीस बारा दोन हजार चोवीस किती पैसे जमा झाले, पंधराशे रुपये. म्हणजे आज सुट्टी असताना तुम्हाला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सरकारने पैसे जमा केलेले आहेत. लोकसत्ताची सुद्धा त्या ठिकाणी न्यूज आहे. ही न्यूज जर पाहिलं तुमच्या लाड लक्षात येईल की लाडक्या बहिणीला जे पैसे आहेत ते सुद्धा जमा झालेले आहेत. इथे जर पाहिलं असेल तर बघा लाडकी बहीण स्कीम सदुसष्ट लाख लाडक्या बहिणीच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता तो जमा केलेला आहे. किती महिला आहेत, सदुसष्ट लाख महिला आहेत. या सदुसष्ट लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आज काल किती झाले तर काल बारा लाख प्लस महिला होत्या, त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले होते. आज सदुसष्ट लाख महिलांनी सकाळीच पैसे आले. डिसेंबर महिन्याचे बघा इथं पाहिजे पैसे देण्यास मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. म्हणजे कालपासून पैसे यायला तुमची सुरुवात झाली. दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणीचे सदुसष्ट लाख बहिणीच्या खात्यात पहिल्याच दिवशी रक्कम जमा झाली. म्हणजे काल ट्रायल बारा लाख महिला आणि आज सदुसष्ट लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा त्या ठिकाणी सरकारने केलेले. आता जर पाहिलं असेल इथं सदुसष्ट लाख लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. संपूर्ण डिटेल माहिती इथं तुम्हाला पाहता येणार आहे. त्यासोबत तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की त्या ठिकाणी सबस्क्राईब करू नका, कारण सबस्क्राईब करत नाही तुम्ही. ठीक आहे, डिसेंबर महिन्याचे पैसे देण्यास मंगळवारपासून सुरुवात झाली. सदुसष्ट लाख बहिणीच्या खात्यात पहिल्याच दिवशी रक्कम जमा झाली आहे. मुंबई मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरचा जो हप्ता आहे त्या हप्त्यात लाभ देण्यास मंगळवारपासून सुरुवात झाली आणि एकूण दोन कोटी तेवीस लाख लाभार्थ्यांपैकी एक सदुसष्ट लाख बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपयाचे अनुदान त्या ठिकाणी वाटप केले. किती, दोन कोटी तेवीस लाख महिला सध्या आहेत, त्यापैकी सदुसष्ट लाख बहिणीला पंधराशे रुपयाचे अनुदान वाटप करण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीमुळे नोव्हेंबरमध्ये अनुदान ऑक्टोबरमध्ये त्या ठिकाणी वाटण्यात आलं नव्हतं. नोव्हेंबरचं जे आहे तर काही महिला त्या ठिकाणी वंचित राहिल्या होत्या. तर आता डिसेंबर महिन्याचे पैसे देण्यास सुद्धा झाली सुरुवात आणि दोन ते तीन दिवसात बघा अनेक अजून सुद्धा महिला बाकी आहेत, कारण संख्या खूप मोठी आहे. दोन कोटी बावन्न लाख आहे, तर दोन कोटी चौतीस लाखच केल्यात. अगोदर पुन्हा अजून अप्रुव्हल झाले त्या दोन कोटी बावन्न लाख महिला, त्या सदुसष्ट लाख महिलांना बारा लाख प्लस सदुसष्ट लाख महिलांना पहिल्या दिवशी पैसे जे आहेत रक्कम. आज सुट्टीच्या दिवशी सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. मग पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्व महिलांच्या खात्यात रक्कम जमा होईल आणि किती रुपये येत आहेत तर पंधराशे रुपये येतात. ज्यांना ऑलरेडी पैसे एक रुपया नव्हता मिळाला, जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला त्या महिलांना नऊ हजार रुपये येतात. काही महिलांना सात हजार पाचशे रुपये. काल सुद्धा तुम्हाला अनेक स्क्रीनशॉट दाखवले आहेत.
अशा प्रकारे तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत, तर चेक करून घ्यायचे पैसे जमा झाले का, तुमच्या खात्यात आले का. बघा, जुलै महिन्यापासून सुरू झालेल्या या योजनेसाठी राज्यातून दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आले होते. त्यापैकी साधारणतः दोन कोटी सत्तेचाळीस लाख अर्ज पात्र ठरले आहेत. बारा लाख सत्याऐंशी हजार बहिणीचे बँक खाते आधार कार्डशी जोडलं गेलं नव्हतं. अशा महिलांना काल बारा लाख सत्याऐंशी हजार महिलांना निवडणूक पूर्व योजनेचा लाभ मिळाला नाही. आणि दोन कोटी चौतीस लाख ऑक्टोबर महिन्यात चे नोव्हेंबर पर्यंतचे पैसे पंधराशे रुपये प्रमाणे महिलांना साडेसात हजार रुपये बँक खात्यात जमा केले होते. साडेसात हजार बँक खात्यात जमा केले होते. डिसेंबरचा लाभ देण्यासाठी एक हजार चारशे कोटी रुपये तरतूद केली आहे. आणि आदित्य तटकरे यांच्याकडे महिला बालविकास खातं पुन्हा कायम राहिल्याने त्यांनी शनिवारी खाते वाटप झाल्यानंतर लगेच बघा डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो लाभ देण्याच्या कामाला खूप गती घेतली आणि काल महिलांना पैसे जमा झाले. बारा लाखवर नवे लाभार्थी असणार आहेत. आतापर्यंत एकही हप्ता न मिळालेल्या ज्या महिला असतील त्या बारा लाख सत्याऐंशी हजार महिलांना सहा महिन्याचे एकूण नऊ हजार रुपये बघा सहा महिन्याचे एकूण नऊ हजार <clears throat> bank खात्यात जमा करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बघा, म्हणजे हे कोणते नऊ हजार कोणाला जमा केलेत, तर हे अशाच महिलांना नऊ हजार जमा केले ज्यांना जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला होता, अप्रूव्हल झाला होता, काही कारणामुळे त्यांना पैसे पाठवले नव्हते किंवा त्यांचं आधार शेडिंग नव्हतं म्हणून त्यांना आता पैसे जमा केलेले आहेत. बघा, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत फायदा झाला, तसं त्यांनी राज्यातील महिलांना सुद्धा आता लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांना मतदानामुळे महायुती सरकार आलं, त्याच्यामुळे आता लाडकी सुद्धा बहिणीला एक खुशखबर म्हणून सरकारने पैसे जमा केले आहे. ladki bahin yojana स्कीम सदुसष्ट लाख लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होते, काळजी करायची आवश्यकता नाही. आजचा स्क्रीनशॉट आहे, पंधराशे रुपये आलेले आहे. आजची तारीख बघा इथं किती पंचवीस बारा दोन हजार चोवीस टुवर्ड डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटी मार्फत तुमचे पैसे जमा झालेले. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ आहे. आणि नऊ हजार रुपये सुद्धा अनेक महिलांना, बारा लाख सत्याऐंशी हजार महिला त्यांना नऊ हजार रुपये जमा केलेत. तुम्हाला सुद्धा पैसे आले नसतील तर कमेंट करा, तुमचा जिल्हा कुठला आहे त्याची कमेंट करा, ठीक आहे. आणि पैसे नक्की तुमच्या खात्यामध्ये जमा होतील, ठीक आहे. थांबतोय आणि सबस्क्राईब करून द्या रे दादानो, सबस्क्राईब सबस्क्राईब करून द्या, तुमच्या सर्व महिलांना सुद्धा शेअर करून द्या, ठीक आहे. चलो.